मी एक तुकाराम महाराजांचा अभंग सादर करते. लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, अंतरी गाभोळी कडू का हो, अंतरी गाभोळी कडू का हो. द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, कडू का हो झाला संगतीमुळे, कडू का हो झाला संगतीमुळे. लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, अंतरी गाभोळी कडू का हो, अंतरी गाभोळी कडू का हो. कस्तुरीचे पोते हिंगाने नासले, कस्तुरीचे पोते हिंगाने नासले, कमी मोल आले संगतीमुळे, कमी मोल आले संगतीमुळे. लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, अंतरी गाभोळी कडू का हो, अंतरी गाभोळी कडू का हो. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, अंतरी गाभोळी कडू का हो, अंतरी गाभोळी कडू का हो. तुटले मोती विटले मन, तुटले मोती विटले मन, तुटलेले मोती विटलेलं मन, कशान सांधावे तुका म्हणे. तुटलेले मोती विटलेलं मन, कशान सांधावे तुका म्हणे. लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, अंतरी गाभोळी कडू का हो. लिंबाची लिंबोळी रंगान पिवळी, अंतरी गाभोळी कडू का हो. धन्यवाद.